कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि तुमच्या चिखली या गावातही पाणी घुसल्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत.
हो,
तुम्ही या पावसामुळे नागरिकांना कशा पद्धतीने आवाहन करणार आहात?
असं आहे, शेवटी निसर्ग कोपलेला आहे. विशेषतः कवठा आणि कापशी सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. कंधारमध्ये पण जगतुंग सागराची पातळी धोक्याच्या वर गेलेली आहे.
बरं.
अन्य ठिकाणी पण पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना, शेतमजूर बांधवांना किंवा सर्व मतदारांना, गावकऱ्यांना माझी विनंती राहणार आहे की आपण थोडंसं पावसापासून सांभाळून राहावं. सावळेश्वरला देखील नदीच्या पलीकड माणसं अडकलेली आहेत. चिखलीला मोठ्या प्रमाणावर आहे. हळद्याला आणि काटकळंब्याला घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तसंच जोमेगाव, उमरा, धनज या भागात देखील पाण्यानं पूर्ण वेढलेलं आहे. मी आत्ता स्वतः हळदा, काटकळंबा या परिसरात पाहणी करायसाठी मी, तहसीलदार, आम्ही सगळे जात आहोत. पण एखाद्या गावामध्ये पाहणी केली याचा अर्थ सगळ्याचीच स्थिती ती आहे.
बरं सर.
ते इथे आलं नाही, तिथं आलं नाही असा गैरसमज करून घेण्यापेक्षा पूर परिस्थितीच्या संदर्भात सरकार गांभीर्यानं घेत आहे.
बर.
निश्चितपणानं पूर परिस्थितीचे पंचनामे होतील, सर्व शेतकऱ्यांना मदतही मिळेल.
बर.
परंतु आज जीव आपला स्वतःचा जीव अडचणीत टाकून नदी नाले ओलांडू नये अशी विनंती आहे. आणि त्या सर्कलमधल्या सर्व मुख्याध्यापकांना पण माझ्यामार्फत विनंती राहणार आहे <clears throat> की विद्यार्थी शाळेत नाही आलं तरी चालेल, पण नाला ओलांडून विद्यार्थी यावेत अशा पद्धतीच्या काही सूचना त्यांनी देऊ नये.
हां हां.
मी शिक्षण अधिकारी महोदयांना पण बोलेल या संदर्भात आणि मी माननीय तहसीलदार, संबंधित अधिकारी आता एक 10 मिनिटांमध्ये हळद्यामध्ये पोहोचतोय.
साहेब, आता एकंदरीत बघितलं की पाऊस हा सर्वकडे झालेला आहे आणि शेतीचे खूप मोठं नुकसान झालं आहे. या निमित्त आता पंचनामे करण्याच्या ऐवजी सरसकट त्या शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी काय तुमची मागणी राहणार आहे का?
मी ऐका ना, आता मी स्वतः चाललो, तहसीलदारांनी सुद्धा सांगितलंय की सरसकटच पंचनामे करण्याची परिस्थिती होईल, परंतु त्यांचा अहवाल तसा त्याने पाठवला पाहिजे, तसा पाठवतीलही आणि मी शासनाकडे ती विनंती करेल.
बरं सर, धन्यवाद सर.